नमस्कार मित्रांनो, गणेश चतुर्थीच्या दिवशी चंद्र का पाहू नये? चुकून झालंच तर काय करावं जाणून घ्या. नमस्कार मित्रांनो, श्री स्वामी समर्थ. लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी अवघ्या काही तासांचा अवधी शिल्लक आहे. यंदा गणेश चतुर्थीची तिथी 27 ऑगस्टला आहे. या दिवशी गणपतींचं घरोघरी आगमन होईल, पण या दिवशी चंद्र पाहण्यास मनाई असते. पण का ते समजून घ्या आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून. हिंदू धर्मात गणपती हे आराध्य दैवत आहे. कोणत्याही पूजेपूर्वी किंवा शुभ कार्यात गणपतींचं पूजन केलं जातं. त्यामुळे गणपती बाप्पांचं स्थान किती मोठं आहे ते कळतं. अशा या लाडक्या गणपती बाप्पांच्या आगमनासाठी भाविक सज्ज झाले आहेत. यंदाची भाद्रपद महिन्यातील शुक्ल पक्षातील गणेश चतुर्थी 27 ऑगस्टला आहे. या दिवशी गणपतींचं घरी पूजन केलं जाईल. त्यानंतर हा उत्सव 10 दिवसांपर्यंत चालेल आणि अनंत चतुर्दशीला संपेल. असं सर्व असताना भाद्रपद महिन्यातील चतुर्थीला चंद्राला पाहण्यास मनाई असते. खरं तर इतर दिवशी चतुर्थीला चंद्राचं दर्शन करून उपवास सोडण्याची प्रथा आहे. चंद्राला अर्घ्य दिल्याशिवाय व्रत पूर्णत्वास जात नाही. पण भाद्रपद महिन्यातील चतुर्थी वेगळी आहे. धार्मिक मान्यतेनुसार भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थीला चंद्र पाहिला तर व्यक्तीवर खोटा आळा येतो. पण असं का ते समजून घ्या. गणेश चतुर्थीला चंद्राकडे का पाहू नये जाणून घ्या सविस्तर त्यामागची कथा. धार्मिक मान्यतेनुसार गणेश चतुर्थीला चंद्र पाहिल्याने सदर व्यक्तीवर दोष किंवा खोटा आळ येऊ शकतो. पौराणिक कथेनुसार एकदा गणपती बाप्पा आपलं वाहन असलेल्या उंदरावर बसून खेळत होते. तेव्हा त्यांचा तोल गेला आणि गणपती बाप्पा खाली पडले. तेव्हा चंद्राने हा प्रकार पाहिला आणि त्याला हसू लागला. त्यामुळे गणपती बाप्पा नाराज झाले. चंद्राला हसताना पाहून त्यांना राग आला. त्यांनी रागाच्या भरात चंद्राला श्राप दिला, जो कोणी भाद्रपद चतुर्थीला तुला पाहिल त्याला खोट्या आरोपाचा सामना करावा लागेल. एका कथेनुसार भगवान श्रीकृष्णाने गणेश चतुर्थीला चुकून चंद्राकडे पाहिलं होतं. तेव्हा त्यांच्यावरती स्यमंतकमणी चोरीचा आळ लागला होता. श्रीमद भागवत कथेत याचा उल्लेख आहे. भगवान श्रीकृष्णाला या आरोपातून मुक्त होण्यासाठी बरेच प्रयत्न करावे लागले होते. तुम्ही चुकून चंद्र पाहिलात तर त्यावर कोणते उपाय करावेत हे जाणून घ्या. जर भाद्रपद शुक्ल पक्षातील चतुर्थीला तुम्ही चुकून चंद्र पाहिलात तर घाबरून जाऊ नका. चंद्रदोषाचा प्रभाव कमी करण्यासाठी उपाय करू शकता. भगवान श्रीकृष्णांचा नाम जप करा, तसेच गणपती बाप्पांची आराधना करून व्रत ठेवा आणि हा मंत्र बोला. सिंह हा प्रसेन मन्वधिस्नेहो जामवताहतः सुकुमार मा रोदिस्तव हेषः समन्तकः या मंत्राचा जप करावा. हा मंत्र तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल. धन्यवाद.